Manmohan Singh Cambridge विद्यापीठात शिकत असतानाची गोष्ट आहे. त्यांची मुलगी दमन सिंग त्यांच्या स्ट्रिक्टली पर्सनल मनमोहन गुरुशरण या पुस्तकात लिहितात, एक काळ असा होता की ते एका खास मुलीच्या विचारात मग्न होते. त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावर होत होता. या काळात त्यांनी अनेक शोध निबंध लिहिले, पण त्यांच्या मार्गदर्शक प्राध्यापकाला ते आवडले नाहीत. मनमोहन यांना खरडपट्टी ऐकावी लागली. ते निराश झाले होते. त्यांनी आपल्या ध्येयापासून पुन्हा कधीही विचलित होणार नाही अशी शपथ घेतली. यानंतर मनमोहन यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केले आणि त्या खास मुलीला कायमचं विसरले. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत कायद्याचं बोला. देशाचे 14वे पंतप्रधान manmohan singh यांचे गुरुवारी वयाच्या 92व्या वर्षी निधन झाले. गुरु ग्रंथ साहिबामधून मनमोहन यांना म अक्षर मिळाले होते. 26 सप्टेंबर 1932 रोजी पंजाब, पाकिस्तान गाह येथे गुरुमुख सिंग यांना मुलगा झाला. गुरुमुख सिंग हे पत्नी आणि मुलासह पेशावरमध्ये राहत होते. ते सुखामेवा व्यापारी होते. शीख परंपरेनुसार गुरुमुख सिंग मुलाला घेऊन शिखांचे पवित्र मंदिर पंजाब साहेब गुरुद्वाराला गेले. ग्रंथींना मुलाचे नाव सुचवायला सांगितले. ग्रंथींनी गुरुग्रंथ साहिबा उघडला आणि उघडलेल्या पानाचे पहिले अक्षर म होते. ग्रंथींनी मुलाचे नाव मनमोहन ठेवले, पण त्याचं पूर्ण नाव कुणीच सांगत नसे. सगळे त्यांना प्रेमाने मोहन म्हणत. स्ट्रिक्टली पर्सनल मनमोहन गुरुशरण या पुस्तकानुसार 1930च्या शतकात गुरुमुख सिंग नोकरीच्या निमित्ताने पेशावरला गेले होते. एकदा वाटेत मातीची भांडी फुटली. मोहन यांच्या आई अमृत कौर यांनी हा अपशगुन मानला आणि त्या आपल्या मुलासह गावी परतल्या. काही दिवसांनी अमृत कौर यांचा टायफॉइडने मृत्यू झाला. यानंतर मनमोहन गावात काका काकू आणि आजोबांसोबत राहू लागले. शालेय जीवनात मोहन यांचा खिसा नेहमी सुक्या मेव्यांनी भरलेला असायचा. त्यांचे मित्र खिशातून ड्रायफ्रुट्स काढून खायचे. ही बाब एका शिक्षकाला समजताच त्यांनी मोहन यांच्या खिशातून बदाम काढून खाण्यास सुरुवात केली. आजीने मोहन यांना बदामाबद्दल प्रश्न विचारल्यावर ते गप्पच राहिले. मोहन यांनी बदाम दिल्यामुळे शिक्षक त्यांना मारत नव्हते. manmohan singh यांचे मीडिया सल्लागार संजय बारू त्यांच्या the accidental prime minister या पुस्तकात लिहितात, डॉक्टर सिंग राज्यसभेतील विरोधी पक्षनेते असताना ते स्वतः मारुती 800 गाडी चालवत संसदेत यायचे. लोक त्यांना एक मोठी गाडी घ्यायला सांगायचे, पण मनमोहन म्हणतात, मारुती 800 चंदीगडसाठी योग्य आहे, मी ती बदलणार नाही. manmohan singh यांचे अंगरक्षक असलेले माजी IPS अधिकारी आणि सध्याच्या UP सरकारमधील समाज कल्याण राज्यमंत्री अरुण असीम सोशल मीडिया एक्सवर लिहितात की, मी सुमारे 3 वर्ष manmohan singh यांच्या अत्यंत जवळचा अंगरक्षक होतो. 2004 पासून डॉक्टर साहेबांकडे एकच मारुती 800 कार होती. ती PM हाऊसमध्ये चमकणाऱ्या काळ्या BMWच्या मागे उभी असायची. manmohan singh मला वारंवार सांगायचे, असीम, मला BMW कारमध्ये प्रवास करायला आवडत नाही, माझी गाडी ही मारुतीच आहे. असीमने लिहिले की आमचा काफिला जेव्हा त्या मारुती समोरून जात असे तेव्हा डॉक्टर साहेब त्या गाडीकडे मनापासून पाहत असत. ही गाडी त्यांना एक मध्यमवर्गीय व्यक्ती असल्याची आठवण करून देत होती.
manmohan singh म्हणायचे की करोडोंची गाडी पंतप्रधानांची आहे, मारुती ही माझी गाडी आहे. manmohan singh त्यांच्या खाण्याबाबत खूप निवडक होते. त्यांना साधे अज्र खायला आवडत असे आणि मुख्यतः भाज्या खायला आवडत असे. अटल बिहारी वाजपेयींच्या काळात नाश्त्याच्या वेळी पीएम हाऊसच्या मेन्यूमध्ये समोसा कचोरी होते. manmohan singh यांनीही हा नाश्ता सुरू ठेवला. manmohan singh यांना चहासोबत मॅरीगोल्ड बिस्किट खूप आवडायचे. यातून मला ऊर्जा मिळते असे manmohan singh म्हणायचे. manmohan singh यांनी बरीच वर्ष हेवी अन्न खाणे बंद केले होते. हेवी अन्न खाऊन जास्त काम करता येत नाही हे त्यांना माहीत होतं. तुम्हाला manmohan singh यांच्याबद्दल काही माहीत आहे का ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.